आज रोजी नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील कृषी उत्पन्न बाजार समिती नारायणगाव येथे सर्व संचालक मंडळ, व्यापारी वर्ग, पिकअप व इतर वाहन चालक व शेतकरी यांच्यासोबत बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये सुरक्षितता, वाहतूक नियंत्रण व कायद्याचे पालन या संदर्भात API Mahadev Shelar यांनी विविध सूचना देतानाच पिकअप चालकांनी रस्त्यावर शिस्त बाळगण्याची तंबी दिली. सध्या टोमॅटोचा सीझन सुरू असल्यामुळे पिकअप चालकांचा मोठ्या प्रमाणात व्यवसाय होतो. मात्र काही चालक रस्त्यावर विनाकारण आगाऊपणा करून अपघातास निमंत्रण देतात. त्या संदर्भात आळा घालण्यासाठी API Mahadev Shelar यांनी सूचना देत या वाहन चालकांना तंबी दिली आहे. त्यानुसार सर्व वाहन चालकांनी आपली वाहने नेमून दिलेल्या पार्किंग स्थळीच लावावीत. अल्पवयीन मुलांना वाहन चालविण्यास देऊ नये या संदर्भात वाहन मालकांना सूचित करण्यात आले. दारू पिऊन वाहन चालवणे हा गंभीर गुन्हा असून कोणीही असे वर्तन करू नये. वाहन चालवताना मोबाईलवर रील्स बनवणे, नागमोडी वळणे घेत गाडी चालवणे यामुळे अपघात होऊ शकतो. यावर प्रतिबंध घालण्यासाठी चालकांनी खबरदारी घ्यावी. नियमांचे पालन न केल्यास कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. महाराष्ट्रातील विविध भागातून येणाऱ्या वाहनांमुळे रहदारीची समस्या उद्भवू नये यासाठी संचालक व कामगारांना योग्य नियोजन करण्यासही यावेळी सांगण्यात आले. तसेच व्यापाऱ्यांनी अल्पवयीन मुलांना कामावर न ठेवण्याबाबत API Mahadev Shelar यांनी सूचना दिल्या आहेत.
चालक आणि त्या गाडी ओव्हरटेक करण्याच्या नादात आणि दारू पिलेली असल्यामुळं त्या फॅमिली पूर्ण त्यांची ते गाडीच्या चाकाखाली आली आणि त्यांना कुठल्या प्रकारची मदत न करता ते पळून चालले होते. जे मयत झाले ते मुस्लिम समुदायाचे होते. तर हे पळून चालल्यानंतर ते सापडले, CCTV footage बघितले, त्यांचं पोलिसांच्या ताब्यात ते कमीत कमी 100 लोक मारायला आले होते त्यांना. आम्ही पोलिसांनी त्याच्यामध्ये थोडंसं मध्यस्थी करून त्यांना लोकांना समजून सांगून आम्ही कायदेशीर कारवाई करतो असं सांगून त्या नाही तर त्या लोकांना 100-200 लोकांच्या ताब्यात सापडलं असतं तर काय झालं असतं, काय झालं असतं? अशा वेळेस सगळे लोक भावनिक झालेले असतात. त्या माणसाला डोकंच राहिलं नव्हतं. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितले तर तुमच्या लक्षात येईल त्या माणसाला डोकंच राहिलं नव्हतं. त्यांच्या मुलाचा ऑलरेडी ICU मध्ये होता. त्या मुलाच्या उपचारासाठी ते पुण्याहून आले होते आणि आपल्या दारू पिऊन गाडी चालवण्यामुळं, नागीण डान्स रील्स बनवण्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या. बऱ्याच वेळा असं होतंय की बऱ्याच आपल्या ड्रायव्हर लोकांना व्यसनाची सवय आहे दारू पिऊन गाडी चालवण्याची. तर त्याच्यामुळं काय होतं आणि रील्स बनवण्याची नवीन आपल्याकडे एक हे झालं की गाडी एका एका चाकावर किंवा दोन चाकावर गाडी चालवणं किंवा गाडीत माल भरलेला असताना देखील भरधाव वेगाने गाडी चालवणं.